महाराष्ट्रातील राजकारणानं गेल्या काही वर्षात अनेक भूकंप पाहिलेत. सत्ता मिळवण्यासाठी आणि टिकवण्यासाठी विविध पक्षात झालेल्या फोडाफोडीच्या घटना यामध्ये विशेष ठरल्यात. विशेषतः भारतीय जनता पक्षाने फोडाफोडी हे एक राजकीय शस्त्र म्हणून वापरलं हे आपण सर्वांनीच पाहिलंय. शिवसेना फोडून एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री बनवणं, नंतर राष्ट्रवादी काँग्रेस फोडून अजित पवारांना उपमुख्यमंत्री बनवणं, काँग्रेसमधील नेत्यांना गळाला लावणं आणि विविध पक्षांतून मोठे नेते भाजपच्या वाटेवर आणणं हे सगळं एका स्पष्ट रणनीतीचा भाग असल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. ही फोडाफोड केवळ राजकीय नसून ती जनादेशाचा अपमान, लोकशाहीच्या मूल्यांची घसरण आणि स्वार्थासाठी स्थैर्याचा बळी असल्याची टीका विरोधक करतायत. पण या टीका कुठंतरी खऱ्याच आहेत असं बोललं जातंय. कारण भाजपने शिवसेना फोडली, त्यानंतर राष्ट्रवादी फोडली, आता भाजपला काँग्रेस फोडायचंय या बातम्या आपण गेल्या दोन दिवसांपासून ऐकतोय. पण भाजपला फक्त पक्ष फोडायचे नाहीये तर लोकशाहीच संपवायची आहे असं थेट त्यांच्याच पक्षातील नेत्यांकडून बोललं जातंय. नेमकं प्रकरण काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राज्यात आणि देशात सध्या सत्ताधारी पक्ष आणि विरोधक यांच्यातील तणावाची रेषा अधिकच गडद होताना दिसतीये. त्यातच आता भाजपचे प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांनी पुण्यातील पक्षाच्या बैठकीत केलेलं वक्तव्य चर्चेचा विषय ठरतोय. त्यांनी थेट पदाधिकाऱ्यांना आव्हान करताना असे संकेत दिले की विरोधकांचा आवाज दुर्बल ठेवण्याची भूमिका पक्षाने कायम ठेवली पाहिजे. या विधानानंतर विरोधकांनी लगेच टीकास्त्र सोडलं. भाजपला लोकशाही मान्य नाही म्हणूनच त्यांना देशात सक्षम विरोधक नकोत असा आरोप आधीपासूनच केला जात होता आणि बावनकुळे यांच्या वक्तव्यामुळे तो आरोप पुन्हा अधोरेखित झालाय. भाजपने एकशे बत्तीस आमदार निवडून आणले असून केवळ बहुमताच्या जवळच नव्हे तर सत्तेचा मजबूत बालेकिल्ला उभा केलाय. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसोबत आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत असलेली युती सरकारची तटबंदी अधिक भक्कम करते, यात शंका नाही. विरोधकांच्या मते ही सत्ता केवळ जनतेच्या मतांनी नव्हे तर राजकीय फोडाफोड, दबाव तंत्र आणि संधी साधूपणाच्या जोरावर मिळवली गेली आहे. शिवसेनेत फूट पाडून मुख्यमंत्री पद शिंदेकडे आणणं, राष्ट्रवादीत अजित पवारांच्या माध्यमातून उभी फूट घडवून आणणं हे सर्व घडताना लोकांनी पाहिलंय. त्यामुळे भाजपने लोकशाही मूल्यांची पायमल्ली करत सत्ता मिळवली हा आरोप विरोधी पक्ष सातत्याने करत आलेत. मात्र सत्ताधाऱ्यांच्या मते लोकांनीच महायुतीला पुन्हा एकदा स्पष्ट बहुमत दिलंय, म्हणूनच या सर्व प्रक्रियांना लोकशाही मान्यता आहे आणि विरोधकांच्या आरोपात तथ्य नाही असा त्यांचा दावा आहे. बावनकुळे यांच्या विधानातून सत्तेची आत्मविश्वासपूर्ण आक्रमकता दिसून येते, पण त्यामुळे भाजपवर विरोधकांना संपवण्याच्या धोरणाचा आरोपही ठळकपणे स्पष्ट होतोय. बावनकुळे नेमकं काय म्हणाले ते आधी पाहूयात. कोणत्याही प्रकारची सत्ता नसताना गावोगावी वणवण फिरून पक्षाचा विस्तार करणारा, सत्ता कधी येणार याची शाश्वती नसतानाही पक्ष न सोडणारा भाजपचा एखादा कार्यकर्ता तुम्हाला भेटला आहे का?
भेटलाच तर नक्की मन मोकळे करील आणि त्यातून त्याची हतबलता समोर येईल. भाजपचा वारू चौफेर उधळू लागला आणि असे बहुतांश जुने निष्ठावंत कार्यकर्ते, नेते बाजूला पडू लागले. अन्य पक्षातील नेत्यांना भाजपमध्ये घेण्याचे, पक्ष फोडण्याचे, पक्षश्रेष्ठींचे निर्णय असे कार्यकर्ते सहजासहजी स्वीकारत नाहीत, त्या निर्णयांना योग्य ठरवत नाहीत. भाजप हा केडर बेस असलेला पक्ष समजला जातो. घरावर तुळशीपत्र ठेवून पक्षाचा विस्तार केलेले कार्यकर्ते गावोगावी आहेत. असे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना खूप मान सन्मान मिळतो. मात्र आता हा भूतकाळ झाल्याचं दिसतंय. भाजपला अशा कार्यकर्त्यांची गरज आजही आहे. असे कार्यकर्ते पक्षाचा मूळ आधार आहेत. मात्र पक्षाला आता त्यांची चिंता राहिल्याचं दिसत नाही, कारण गल्ली ते दिल्ली भाजपची सत्ता आहे. विरोधकही सोबत आले आहेत, त्यामुळे आहेत ते विरोधक अत्यंत कमकुवत झालेत. परिणामी भाजप नेत्यांच्या भाषेला अहंकाराचा दर्प चढलाय. राज्यात प्रचंड बहुमताचे सरकार असतानाही काँग्रेसला फोडा, काँग्रेस रिकामी करा असं आवाहन खुद्द भाजपचे प्रदेशाध्यक्ष मंत्री chandrashekhar bawankule यांनी केलंय. त्यांच्या या विधानानं अनेक चर्चांना उधाण आलंय. खरं तर बावनकुळेंच्या या विधानानं अनेक गोष्टी स्पष्ट होत आहेत. विधानसभा निवडणुकीतील यश पाहून फोडाफोडीच्या राजकारणाला जनतेची मान्यता मिळाल्याचा गैरसमज भाजपच्या नेतृत्वात निर्माण झाल्याचं दिसतंय. त्यामुळंच एकनाथ शिंदे गट, अजित पवार गट आणि भाजप हे त्रिकूट आजही सत्तेच्या गणितात फोडाफोड हेच धोरण घेऊन पुढे चाललंय. मात्र सत्तेत आल्यावर जनतेला दिलेली आश्वासनं पाळणं, त्यांची अंमलबजावणी करणं, शेतकरी, कामगार, मध्यम वर्ग, विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवणं या मूलभूत जबाबदाऱ्या पूर्णतः बाजूला पडल्यात. महायुती सरकारच्या पहिल्या शंभर दिवसांचा लेखाजोखा जाहीर करत स्वतःची पाठ थोपटून घेण्यात आली, पण त्यात जनतेच्या जगण्याच्या समस्या कुठेच दिसल्या नाहीत. भाजप प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांनी नुकत्याच केलेल्या वक्तव्यातून हे चित्र आणखीनच स्पष्ट होतंय. सत्तेचा गैरवापर, विरोधकांना संपवण्याची भूमिका आणि लोकशाही मूल्यांची झीज हे या विधानातून स्पष्ट जाणवतंय अशा चर्चा आहेत. लोकशाहीत विरोधक म्हणजे शत्रू नाहीत तर पर्याय असतो, पण आज तोच पर्याय संपवण्याचं राजकारण केलं जातंय. सत्तेत येण्यासाठी वापरलेली फोडाफोडीची स्क्रिप्ट जनतेने उघड्या डोळ्यांनी पाहिली आहे, पण सत्तेत आल्यावरही तीच स्क्रिप्ट चालू ठेवणं म्हणजे लोकशाहीचा अपमानच आहे, अशी प्रतिक्रिया आता जनतेतूनच यायला लागली आहे. राजकीय लढाई म्हणजे सत्तेची स्पर्धा, पण सत्तेचा उद्देश जनतेची सेवा असावा हे लोकशाहीचं मूलभूत तत्व मात्र सत्तेच्या हव्यासातून जर विरोधक संपवण्याची भाषा केली जाईल तर ती लोकशाहीसाठी गंभीर इशारा ठरतो. भाजपचे प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांनी पुण्यात केलेलं हे वक्तव्य हे याचं उन्मत्त मानसिकतेचं प्रतिबिंब आहे असं बोललं जातंय. कोणताही पक्ष संपत नसतो की विचारधाराही संपत नसते.
हे सत्य आहे. राजकारणात चढ उतार येत राहतात, पण एखाद्या पक्षाचं अस्तित्व संपवण्याची भाषा ही केवळ सत्ता मस्तकात गेलेल्या मानसिकतेतूनच दिसून येतं. लोकांनी सत्ताधाऱ्यांना विकास कामांसाठी महागाई, बेरोजगारी, शिक्षण आणि आरोग्य यासारख्या मुद्द्यांवर काम करण्यासाठी मतं दिलं होतं, पण सत्तेचा केंद्रबिंदू विकास न राहता विरोधकांचा विनाश करणं झालाय तर लोकांचा विश्वास उडायला वेळ लागणार नाही असं सध्या बोललं जातंय. या सगळ्यावरून भाजपला खरंच लोकशाही मान्य नाही का असा प्रश्न bawankuleंच्या वक्तव्यानं आता प्रत्येकाच्या मनात निर्माण होतोय. यावर तुम्हाला काय वाटतं? भाजपला सत्ता हवी पण विरोधक नकोत, हा लोकशाहीचा अपमान नाहीये का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.